नमस्कार. सत्तावीस मार्च एकोणीसशे अडसष्ट रोजी रशियाचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष निकिता क्रुश्चेव यांना रशियाच्या एका हवाई दलाच्या तळावरून एक तातडीचा फोन आला आणि तो फोन पूर्णपणे ऐकून घेतल्यानंतर निकिता क्रुश्चेव याने फक्त एकच प्रश्न विचारला की अरे, आपण तर त्याला विमान उडवायला बंदी घातली होती ना. चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणारा मानव कोण हे आपल्याला कुणी रात्री दोन वाजता झोपेत जागे करून विचारलं तरी आपण पटकन त्याचं नाव सांगू शकतो, पण अंतराळामध्ये गेलेला पहिला माणूस कोण असा आपल्याला प्रश्न कोणी विचारला तर आपण बऱ्याच वेळेला निरुत्तर होतो. सत्तावीस मार्च एकोणीसशे अडसष्ट रोजी रशियाच्या एका हवाई तळावरून एक फायटर जेट धावपट्टीवरून धावत आलं आणि पुढच्या काही वेळामध्ये ते आकाशामध्ये उडून गेलं. त्याच्यानंतर बरोबर पाच मिनिटांनी तसंच प्रकारचं दुसरं एक फायटर जेट त्याच धावपट्टीवरून सुसाट धावत निघालं आणि त्यानेही आकाशामध्ये उड्डाण केलं. दुसऱ्या विमानाने आकाशामध्ये उड्डाण केल्यानंतर बरोबर साडेतीन मिनिटांनी त्या हवाई दलाचा जो एअर ट्रॅफिक कंट्रोलरचं ऑफिस होतं त्या ठिकाणी या दुसऱ्या उडालेल्या विमानाच्या वैमानिकाकडून एक तातडीचा आणि अखेरचा संदेश आला. त्या तातडीच्या संदेशाचं पूर्णपणे अवलोकन होईपर्यंत त्या ट्रॅफिक कंट्रोलच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्याच्या कानावर एक जोरदार स्फोट झाल्याचा आवाज आला आणि त्याने अनुमान बांधलं की आत्ता ज्या वैमानिकाचा तातडीचा संदेश या एअर ट्रॅफिक कंट्रोल रूममध्ये आला ते विमान बहुधा कोसळलं. या कोसळण्याच्या अवस्थेतून किंवा हा धक्क्यातून जरासं तो कर्मचारी बाहेर येतो आहे तेवढ्या वेळामध्ये त्याच्या कानावरती तसाच दुसऱ्या स्फोटाचा आवाज आला आणि दुसऱ्या स्फोटाचा आवाज आल्यानंतर त्या एअर ट्रॅफिक कंट्रोलरच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याने मग तातडीने त्या हवाई दलाचे जे प्रमुख होते त्यांना आपल्या एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं आणि त्यांच्या कानावर पाच मिनिटापूर्वी झालेला हा सगळा घटनाक्रम सांगितला.
हा सगळा घटनाक्रम ऐकल्यानंतर आणि या माणसाने स्फोटाचे दोन आवाज ऐकलेले आहेत हे लक्षात आल्यानंतर त्या हवाई क्षेत्राच्या जो प्रमुख होते त्यांच्या अंगाला धरधरून घाम फुटला आणि तातडीने ही बाब आता रशियाच्या राष्ट्रपतींच्या कानावर घालायला पाहिजे असं कुठेतरी त्यांना वाटलं आणि तातडीने फोन करून त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष निकिता क्रुश्चेव यांना फोन करून हवाई तळावर झालेली ही सगळी घटना सांगितली. युरी गागारीन नावाचा एक मुलगा नऊ मार्च एकोणीसशे अडतीस रोजी रशियातल्या एका सुतारकाम करणाऱ्या माणसाच्या घरी जन्माला आला. रशियाच्या त्या काळातल्या पठडीमध्ये त्याचं शालेय शिक्षण झालं, पण मूलतः बुद्धीने चौकस आणि वृत्तीने खिलाडू किंवा जिगरबाज असणारा हा युरी गागारीन जेव्हा शालेय शिक्षण पूर्ण करून मोकळा झाला तेव्हा या एका खेड्यामध्ये आपल्याला काही भवितव्य नाही आणि आपल्याला जे चॅलेंज स्वीकारायचंय, नवीन क्षेत्रामध्ये जायचंय, त्याला इथे बिलकुल काही पाठिंबा देणाऱ्या गोष्टी नाहीत, वातावरण अनुकूल नाही हे लक्षात आल्यावर या युरी गागरीनने थेट रशियामधलं सेंट पीटर्सबर्ग नावाचं एक शहर गाठलं. त्यावेळी त्या शहरामध्ये हवाई दलाचं प्रशिक्षण देणारं एक कॉलेज होतं. त्या कॉलेजाच्या सगळ्या कठीण प्रवेश परीक्षा पास करून हा युरी गागारीन त्या कॉलेजमध्ये असलेल्या अभ्यासक्रमासाठी दाखल झाला आणि तीन वर्षाच्या खडतर अभ्यासक्रमानंतर तो तो अभ्यासक्रम यशस्वी पास करून बाहेर पडला. हवाई दलाच्या प्रशिक्षणाचा तो अभ्यास यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर त्याला रशियाच्या हवाई दलाचे दरवाजे उघडे झाले आणि तिथून तो मग मॉस्कोला आला आणि मॉस्कोजवळ असणाऱ्या एका हवाई दलाच्या तळावर त्याने वैमानिक म्हणून नोकरी सुरू केली आणि पुढच्या तीन चार वर्षामध्ये केवळ फायटर जेटचा एक यशस्वी किंवा कुशल वैमानिक म्हणून या युरी गागरीनचं सगळीकडे नाव व्हायला लागलं. तोपर्यंत एकोणीसशे सत्तावन्न साल उजाडलेलं होतं. अमेरिका आणि रशिया या दोन महासत्ता म्हणून जगामध्ये प्रस्थापित झाल्या होत्या, पण स्वतः महासत्ता म्हणून प्रस्थापित झाल्यानंतरही त्यांचं पोट काही भरलेलं नव्हतं. आपण दुसऱ्यापेक्षा अधिक वरचढ आहोत हे दाखवण्यासाठी मग त्यांनी सबंध जगभर सैन्याच्या हालचाली करून कागाळ्या सुरू केला आणि मग शीतयुद्धाचा कालखंड खऱ्या अर्थाने सुरू झाला.
प्रत्येक देशामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या सैन्याच्या हालचाली करूनही आपण एकमेकावर पूर्णपणे कुरघोडी करू शकत नाही हे लक्षात आल्यावर मग या दोन्ही महासत्तांनी एकोणीसशे साठच्या काळामध्ये अवकाशाचा पट आपल्या युद्धासाठी निवडला आणि आपलं प्रभुत्व आता अवकाश मोहिमा यशस्वी करून दाखवायच्या आणि त्यातून आपलं प्रभुत्व सिद्ध करायचं असा चंग अमेरिका आणि रशिया या दोन्ही महासत्तांनी बांधला. त्याच्यामध्ये मग एका पाठोपाठ एक अंतराळ विज्ञानामध्ये पायऱ्या पार करत करत ही दोन्ही देशांची जोडगोळी कधी तू पुढे कधी मी पुढे अशा पद्धतीने चाललेली होती. आणि मग पहिला यशस्वी अंतराळामध्ये उपग्रह प्रस्थापित करण्याचा मान अमेरिकेला मिळाला. अमेरिकेच्या या यशाने रशियाचा साहजिकच जळफळाट झाला आणि याच्यापेक्षा अधिक काहीतरी महत्त्वाचं आणि दैदिप्यमान असं आपल्याला करून दाखवायला पाहिजे असं रशियाच्या शास्त्रज्ञांनी आणि विशेषतः राजकीय नेतृत्वाने मनामध्ये घेतलं. आणि मग तो एक दिवस उजाडला बारा एप्रिल एकोणीसशे एकसष्टचा. त्या दिवशी हवाई दलामध्ये मिराज किंवा अन्य फायटर विमानं यशस्वीपणे उडवणाऱ्या युरी गागरीनचे अवकाशामध्ये जाणाऱ्या अंतराळयानात बसून अवकाशात जाण्यासाठी आणि पृथ्वीला एक प्रदक्षिणा मारण्यासाठी निवड झाली होती. आणि बारा एप्रिल एकोणीसशे एकसष्ट रोजी रशियाच्या एका तळावरून हे यान अंतराळामध्ये भिरकावलं गेलं. युरी गागरीन त्या अंतराळ यानाचं यशस्वी संचालन केलं आणि पृथ्वीला तीनशे किलोमीटर अंतरावरून एक प्रदक्षिणा मारून तो यशस्वीपणे परत त्या जागी म्हणजे जिथून हे अवकाशयान उडालं होतं त्या ठिकाणी परत आला. आणि मग रशियाच्या दृष्टीने मानव अंतराळामध्ये पाठवून परत त्याला यशस्वीपणे पृथ्वीवर आणण्यामध्ये जे यश मिळालं होतं त्याने आता अमेरिकेच्या नाकाला चांगल्या मिरच्या झोंबतील ही ग्वाही रशियाला या उपक्रमातून मिळालेली होती. हे त्याचं उड्डाण एकंदर एक तास अठ्ठेचाळीस मिनिटं एवढ्या अल्प मुदतीचं होतं, पण या एका अल्प मुदतीच्या उड्डाणाने तो जगामध्ये प्रसिद्ध व्हायला फार वेळ लागला नाही. जगामध्ये सगळीकडे या युरी गागरीनबद्दल औत्सुक्य पसरलेलं होतं. सुरुवातीला रशियामध्ये जागोजागी त्याला बघायला भेटायला लोकांनी गर्दी केली, लोकांनी त्याचे सत्कार केले आणि मग चार सहा महिन्यानंतर जगातल्या सगळ्या इतर देशांकडून या युरी गागरीनला सत्कार स्वीकारण्यासाठी आमंत्रणं यायला लागले.
रशियाच्या दृष्टीने युरी गागरीन हा एक महत्त्वाचा ठेवा होता आणि तो ठेवा कायम सांभाळून ठेवण्याची जबाबदारी रशियन प्रशासनावरती होती. पुढच्या अडीच तीन वर्षामध्ये मग अमेरिकेसकट सगळ्या जगातल्या देशांना या युरी गागरीनने भेटी दिल्या, तिथले सत्कार स्वीकारले आणि तिथल्या लोकांमध्ये अंतराळात जाऊन आलेल्या पहिल्या माणसाला बघायचं जे औत्सुक्य होतं ते पूर्ण करण्यासाठी युरी गागरीनने आपलं दर्शन या जगातल्या सगळ्या लोकांना देऊन टाकलं. त्याच्यानंतर या सत्काराचा आणि जागोजागी फिरण्याचाही या युरी गागरीनला कुठेतरी कंटाळा यायला लागला आणि एकदा सगळ्या जगामधून आपले सत्कार आणि कौतुक स्वीकारल्यानंतर एक दिवस आपल्या पुन्हा पहिल्या नोकरीवर रुजू होण्याचं त्याने ठरवलं आणि त्या हवाई दलाच्या तळावर आपल्या नोकरीवर रुजू होण्यासाठी तो दाखल झाला. तेव्हा तिथल्या प्रमुखाने आनंदाने त्याला रुजू करून घेतलं, पण त्याचबरोबर एक गोष्ट सांगितली की बाबा, याच्या पुढे तू फक्त इथे बसून राहायचं आहे, आकाशामध्ये विमानं घेऊन उडवायची कामगिरी याच्या पुढे करायला तुला प्रशासनाने बंदी घातलेली आहे. युरी गागरीन थोडासा खजील झाला. त्याने आपल्या कुवतीनुसार चर्चा किंवा थोडीशी वादावादी करायचा प्रयत्न केला. तेव्हा हवाई दलाच्या प्रमुखाने साक्षात राष्ट्राध्यक्ष निकिता क्रुश्चेव यांनी काढलेला आदेश त्याच्या पुढे टाकला आणि मग या युरी गागरीनची पुरती बोलती बंद झाली. त्याच्यानंतर त्याचा राहिलो उपकारा पुरता एवढाच दिनक्रम राहिला. सकाळी यायचं, संध्याकाळी घरी परत जायचं. पण या एकंदर सगळ्या परिपाठाला युरी गागरीन नावाचा औत्सुक्याने भरलेला, उत्साहाने सळसळणारा वैमानिक कंटाळला आणि मग त्याने लकडा लावला की बाबा, माझ्या क्षेत्राशी संबंधित असं काहीतरी काम मला तुम्ही द्यायलाच हवं. असा हा लकडा लागल्यानंतर मग त्या हवाई दलाच्या प्रमुखांनी आपापसात विचार विनिमय करून त्याला वैमानिकांना प्रशिक्षण देण्याचं जे काम होतं त्याच्यावर याची नेमणूक केली. पण त्याच्यामध्येही एक अट अशी टाकली होती की या होतकरू वैमानिकांना केवळ क्लासरूम टीचिंग असतं तेवढंच या युरी गागरींनी करायचं. म्हणजे वर्गामध्ये आपल्या समोर बसलेल्या मुलांना अबकड शिकवायचं, प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर विमानाच्या जवळ जायचं नाही आणि विमान घेऊन आकाशात उडायचं तर अजिबातच नाही.
आता दगडापेक्षा वीट मऊ या न्यायाने युरी गागरीननी हे सगळं स्वीकारलं आणि त्याचे दिवस अगदी बसून राहण्यापेक्षा या होतकरू वैमानिकांबरोबर चर्चा करण्यामध्ये, आपले अनुभव सांगण्यामध्ये, त्यांच्या एकंदर प्रगतीचा आलेख बघण्यामध्ये बऱ्यापैकी जाऊ लागले. पण एक दिवस अचानक त्याच्या आयुष्यामध्ये असा उजाडला की ज्या दिवशी म्हणजे सत्तावीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट रोजी धावपट्टीवर असलेलं एक विमान घेऊन या युरी गागरीनने साक्षात आकाशामध्ये पटकन उड्डाण करून टाकलं आणि ए टी एस म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोलरच्या ऑफिसमध्ये जे लागोपाठ दोन स्फोटांचे आवाज ऐकले होते त्यापैकी एका स्फोटाला कारण हे युरी गागरीनचं खाली पडलेलं विमान होतं. वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी सबंध जगामध्ये औत्सुक्याचा विषय असलेल्या आणि रशियाचा ठेवा असलेल्या या युरी गागरीनचं त्याच्या हाताने उडवलेल्या विमानाचा अपघात होऊन दुःखद निधन झालं. आणि बंदी नसतानाही या युरी गागरीननी स्वतः ही हिंमत केली कशी, किंवा तो जो विमान घेऊन उडाला होता त्या विमानामध्ये नक्की कोणता दोष होता याची चौकशी रशियन सरकारने शांतपणे निश्चित केली, पण त्याचा अहवाल आज तागायत जगाच्या पुढे ठेवलेला नाही. आणि हे रशियाच्या आतापर्यंतच्या असलेल्या एकंदर वर्तनाला साजेसच आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. युरी गागरीनच्या निधनाची बातमीसुद्धा जगाला चव्वेचाळीस दिवसानंतर कळली. युरी गागरीनचा अपघात झाल्यानंतर राष्ट्राध्यक्षांनी तातडीने त्याच्या सन्मानाची व्यवस्था केली. त्याचं पार्थिव मॉस्कोमध्ये आणण्यात आलं, त्याची मिरवणूक काढण्यात आली आणि त्याला शेवटचा सन्मान म्हणून मॉस्कोमध्ये ज्या ठिकाणी लेनिनची कबर आहे त्या कबरीच्या शेजारीच या युरी गागरीनला चिरविश्रांती देण्यात आली. युरी गागरीनची ही कहाणी निश्चितच प्रेरणादायी आणि तितकीच आपल्याला दुःखदायी आहे. आपल्याला या सगळ्याबद्दल जे काही वाटतं ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपाने जरूर लिहून पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.